नवीन वर्ष बरोबर नवीन सुरुवात. नवीन वर्ष म्हणजे फक्त तारीख बदल नाही, तर जुने चुका सोडून नव्या संधी स्वीकारण्याची वेळ. स्वतःला प्रश्न विचारा. गेल्या वर्षी मी काय शिकलो? कुठे कमी पडलो? यावर्षी मला नेमकं काय बदलायचं आहे? मोटिवेशन, प्रेरणा कशी टिकवायची? मोटिवेशन ही एकदाच येणारी गोष्ट नाही, ती दररोज निर्माण करावी लागते. प्रेरणा टिकवण्यासाठी सकाळची सवय बदला. लवकर उठा. 5 मिनिट शांत बसा. स्वतःला म्हणा, आजचा दिवस माझा आहे. चांगला कंटेंट ऐका, वाचा. सकारात्मक विचार, आध्यात्मिक विचार, जसं तुम्ही आधी विचारता, स्वामी समर्थ, गुरुचरित्र. लहान यश साजरे करा. रोज थोडी प्रगती झाली तरी स्वतःला शाबासकी द्या. गोल, ध्येय कसे ठरवायचे? ध्येय नसलेली मेहनत म्हणजे दिशा नसलेला प्रवास. योग्य ध्येय ठरवण्याची पद्धत. स्मार्ट. एस स्पेसिफिक, स्पष्ट असावे. एम मायनस मेजरेबल, मोजता येईल असे. ए मायनस अचीवेबल, साध्य होण्यासारखे. आर रिअलिस्टिक, वास्तविक. टी टाइम बाउंड, वेळ मर्यादा. उदाहरण, मला यशस्वी व्हायचं आहे. ध्येय साध्य करण्यासाठी काय करावे? एक, मोठं ध्येय, लहान टप्पे. एक वर्षाचं ध्येय. एक महिन्याचं टार्गेट. रोजचं काम. 2, शिस्त, डिसिप्लिन महत्वाची. मोटिवेशन नसली तरी काम करा. रोज ठराविक वेळ ठरवा. 3, वेळ वाया घालवणाऱ्या सवयी कमी करा. जास्त मोबाईल, नकारात्मक लोक, आळस. मन आणि विचार कसे मजबूत ठेवावे? तुलना करू नका. वजा प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. अपयश आलं तरी थांबू नका. देवावर विश्वास ठेवा आणि स्वतःवरही. श्री स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत हा विश्वास ठेवा. नवीन वर्षाचा छोटा संकल्प लिहून ठेवा. मी रोज स्वतःसाठी वेळ देईन. मी माझ्या ध्येयासाठी प्रामाणिक प्रयत्न करेन. मी नकारात्मकतेपासून दूर राहीन.